चालू.
बघा, आपल्याला आपण दररोज मोबाईल वापरतो. हा मोबाईल वापरल्यामुळं काय होऊ राहिलं सध्या, जे मोबाईलचे रेडिएशन आहे त्या रेडिएशनमुळे आपल्या शरीरावर जो इफेक्ट होऊ राहिला त्याच्यामुळे कॅन्सरसारखा जो आजार आहे तो सुद्धा होऊ राहिलेला आहे आपल्याला.
बंद करा.
तर कशामुळे होतो कॅन्सरसारखा आजार? जे इलेक्ट्रॉनिक रेडिएशन आहे, म्हणजे इथं आता साहेबांनी यांना इथं फोन केला तर हा फोन काही इथं नाही लागत. ह्याचे जे सिग्नल आहे ते टावरला जातात आणि टावर पण आपल्याला येतात. त्यामुळे जे सिग्नल येतात त्या सिग्नलवर आपल्या रेडिएशन राहिले आणि आपण मोबाईल ठेवतो कुठं वरच्या खिशामध्ये, त्यामुळे हार्ट अटॅकचं प्रमाण असेल किंवा अटॅकचं प्रमाण जे वाढत चाललंय सध्या, त्याला मोबाईल खूप कारणीभूत आहे. पण तो कसा कारणीभूत आहे, त्याच्यापासून आपण बचाव कसा करायचा, आज आपण त्यासाठी एक छोटासा व्हिडिओ, एक डेमो करणार आहोत. आता आढाव साहेबांची आपण या ठिकाणी ताकद चेक करू. त्यांच्या हातामध्ये आता मोबाईल चालू आहे आणि त्यामुळे मोबाईल चालू केल्यामुळे त्यांच्या ज्या आता आलेल्या ज्या सिग्नल आहेत त्या सिग्नलमध्ये शरीराची ताकद कशी नष्ट होते आपण ते बघू. बघा, त्यांना मी या ठिकाणी करंगुळीनं लावतो ताकद, त्यांचा हात खाली येतो का नाही येतो ते ते सांगतील. बघा, मी कुठल्या प्रकारे ताकद लावलेली नाही, माझ्या शरीरावरून तुम्हाला कळत असेल, माझ्या नसा याच्यावरून तुम्हाला कळत असेल. साहेब ताकद लावा तुम्ही. आता याचा बचाव कसा करायचा? आता आपण ही दादांकडून त्यांची जी शेणाची जी माळ आहे गोमातेच्या, आता गो एक गोरक्षक आहे आणि स्वतः गोशाळा चालवतात, पंचगव्य ते उत्पादन तयार करून लोकांचे बरेच आजार बरे करतात. त्यांच्या आता ही गळ्यातली माळ आहे की फक्त आपण साहेबांच्या ही गोमय वस्ती लक्ष्मी शेणापासून बनवली माळ आहे, फक्त साहेबांच्या आपण हातात देऊ राहिलेलो आहे. साहेब फक्त ही माळ हातात पकडा तुम्ही. बघा आता हे रेडिएशन आपलं शेणापासून आपण आपले रेडिएशन कसे वाचू शकतो. आता पण मी साहेबांना करून ताकद लावणार आहे. साहेब हाय तीच ताकद तुम्ही परत लावा. या माळेचा तुमच्या अवसर काय होता आपल्याला ते बघायचं आहे. बघा, अक्षरशः साहेबांचा हात एक इंच सुद्धा खाली आलेला नाही. हे हे लक्षण आहे की आपल्याला जर आज या कलियुगामध्ये इंटरनेटच्या काळामध्ये जर आपल्या रेडिएशनपासून जर वाचत असेल तर तुम्हाला फक्त ही गाईची शेणाची माळ किंवा आपल्या मोबाईलच्या मागे जी अँटी रेडिएशन चिप असते तीच वाचू शकते. हे जिवंत उदाहरण आहे. याच्यामध्ये कुठल्या प्रकारची भानामती नाही आहे, कुठल्या प्रकारच्या जादूटोणा नाही आहे, हे सत्य आहे. याच्यावर जगामध्ये रिसर्च झालेला आहे आणि अशा प्रकारचा रिसर्च मानणारे तुम्हाला युट्यूबला भरपूर व्हिडिओ पाहायला भेटतील. तर जय गोमाता, धन्यवाद.
आणि ही एक वर्षापूर्वी आता जो तुम्हाला डेमो दाखवला सरांनी, ही माळ एक वर्षापूर्वी बनवलेली आहे. म्हणजे आता तुम्हाला चेक आत्ता केलंय, अजून म्हणजे एक वर्ष याला पूर्ण झालंय, यूज करतोय मी रोज, तरी पण याची अजून ताकद तेवढीच आहे.
संपलेली नाही.
तशीच आहे. म्हणजे असं नाही की ही माळ घेतली आणि तेवढ्यापुरताच ह्याचा रिझल्ट मिळाला. आज एक वर्ष झालं मी कंटिन्यू वापरतोय. घामानं भिजते पूर्ण, फक्त मी पावसामध्ये भिजू देत नाही आणि आंघोळ करताना भिजू देत नाही. तुम्ही कंटिन्यू अशी माझ्या गळ्यामध्ये असते आणि कंटिन्यू मोबाईलचा वापर असतोय, हे असतोय, कानामध्ये हेडफोन असतोय, तरी ह्या माळेमुळं मला कुठलाही त्रास वाटत नाही. पहिलं मी माळ नव्हती माझ्याकडं, नुसतं मोबाईल वापरायचो, मी इथं ठेवायचो, एवढा त्रास व्हायचा मला, जास्त मोबाईलचा फोन वाजला हे झालं त्रास व्हायचा.
हो, त्रास
आता मी कंटिन्यू मोबाईल वापरतो तरी मला त्रास वाटत नाही. हे माळ्याचा फायदा माझा मी स्वतःला.
ज्या लोकांचे व्यवसाय मोबाईलवर आहे त्यांना मोबाईल वापरल्याशिवाय पर्यायच नाही.
पर्याय नाही, हा.
पण डोकं खूप दुखतं बघा आजकाल. मोबाईल वापरल्यानं डोकं खूप दुखतं. याचं कारण आपण मोबाईल जास्त वेळ बोलतो, नेटमध्ये जास्त आपल्या व्हॉट्सअपवर काम असतं, गुगलवर काम असतं, आपली नजर कंटिन्यू LED स्क्रीनवर असते. अशाच आपलं पूर्ण या ठिकाणी शरीर अस्वस्थ वाटतं मोबाईल वापरल्यानंतर. तुम्ही 2 तास मोबाईल पासून जर बाजूला राहिले तर तुम्हाला एकदम फ्रेश वाटतं. पण आता पर्याय नाही तुम्हाला मोबाईल वापरल्याशिवाय, तर त्याला पर्याय एकच आहे, अशा प्रकारची गोमय माळ किंवा शेणापासून बनवलेली माळ किंवा अँटीरेडिएशन चिप आपल्या मोबाईलमध्ये जर ठेवली तर आपलं निश्चित आरोग्याचं जतन होणारच आहे, पण आपल्या गोमातेचं सुद्धा त्या ठिकाणी तुम्हाला जो काय फायदा आहे तो तुम्हाला कळणार आहे. जी शेतकऱ्यांनीच खाटकाला विकली होती आणि जे पाप आपण माती मारून घेतलं ते आपण नक्कीच कमी होण्यामध्ये हातभार लागेल असं मला वाटतं.